व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी प्रेमी जोडपी एकमेकांसमोर त्यांच्या प्रेमाची कबुली देतात, एकमेकांसाठी अनेक स्पेशल गोष्टी करतात. मात्र जालन्यात व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी मोनिकाला तिच्या प्रियकराने दिलेली भयानक भेट समोर आली. सहा फेब्रुवारीपासून बेपत्ता असणाऱ्या मोनिकाच्या प्रियकरानेच तिचा खून केल्याचं व्हॅलेंटाईन डेला समोर आलंय. म्हणून हे प्रकरण नेमकं काय आहे, इरफान शेख पाशानं त्याच्याच प्रेयसीचा जीव का घेतला, ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. जालना शहरातील जमुनानगर भागात मोनिका सुमित निर्मळ वास्तव्यास होती. ती छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयुष्यमान रुग्णालयात आरोग्य सेविका म्हणून कार्यरत होती. पतीपासून विभक्त राहणारी मोनिका तिच्या माहेरी जमुनानगर येथे आईसोबत राहून दररोज रेल्वेनं छत्रपती संभाजीनगरला कामासाठी जात होती. दररोज जालना ते छत्रपती संभाजीनगर असा प्रवास करत होती. मात्र सहा फेब्रुवारी रोजी संभाजीनगर येथे ड्युटीवर गेलेली मोनिका ही रात्री उशिरा जालन्यात घरी परतलीच नाही. तिचा मोबाईल नंबरही लागत नव्हता. त्यामुळे तिच्या काळजीने अर्धजीव झालेल्या आईने दुसऱ्याच दिवशी थेट कदीम जालना पोलीस ठाणं गाठून तक्रार दाखल केली. मोनिका बेपत्ता झाल्याच्या दोन दिवसांनी मोनिकाच्या मोबाईलवरून तिच्या नातेवाईकांना मी सुखरूप असून मी लग्न केलंय, आता मी तुम्हाला एका वर्षानंतरच भेटायला येईल अशा आशयाचा मेसेज केला. मेसेज आल्यानंतर त्या नंबरवर मोनिकाच्या घरच्यांनी फोन केला, मात्र फोन लागला नाही. त्यामुळे हा मेसेज फसवा असल्याची शंका घरच्यांना आली. नातेवाईकांच्या मनात शंका निर्माण झाली आणि या संबंधी नातेवाईकांनी थेट पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची भेट घेऊन या मेसेजबद्दल त्यांना माहिती दिली आणि या प्रकरणात तत्काळ लक्ष घालण्याची मागणी केली. मोनिकाच्या नातेवाईकांच्या विनंतीनंतर पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणी कदीम जालना पोलिसांना तत्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आणि तपासाला वेग आला. संभाजीनगर रेल्वे स्थानकातून रुग्णालयात ये जा करण्यासाठी मोनिका तिच्याकडे असलेली दुचाकी रेल्वे स्थानकावरील वाहनतळावर उभी करत असे. दररोजच्या भेटीमुळे मोनिका आणि वाहनतळावर काम करणाऱ्या इरफान शेख पाशा यांची ओळख झाली. हळूहळू ओळख वाढत गेली आणि मोनिका आणि इरफान यांच्यात प्रेम संबंध जुळले. अशातच या दोघांमधील कॉल हिस्ट्री आणि लासूर स्टेशनवर या दोघांच्या भेटीबाबत पोलिसांना माहिती मिळाली. इरफानला भेटण्यासाठी मोनिका ही सहा फेब्रुवारी रोजी रेल्वेतून लासूर येथे गेली आणि तेव्हापासून ती बेपत्ता झाली. त्यामुळे पोलिसांनी इरफान शेखच्या दिशेने तपास सुरू केला. पोलिसांनी मोनिकाचा प्रियकर इरफान शेख पाशा याला ताब्यात घेऊन जालना येथे चौकशीसाठी बोलवलं. मात्र त्याने आपल्याला मोनिकाबद्दल काहीच माहिती नसल्याचं सांगितलं आणि त्यामुळे पोलिसांनी त्याला सोडलं. पण आरोपीला सोडून दिलं असलं तरी त्याच्या संशयास्पद हालचालींवर पोलिसांचं बारकाईने लक्ष होतं. पोलिसांनी इरफानच्या कॉल डिटेल्स सोबतच लासूर स्टेशन येथील सीसीटीव्ही फुटेज तपासलं. या तपासात मोनिका सोबतचे त्याचे तासनतास केलेलं मोबाईल संभाषण आणि सहा फेब्रुवारीला लासूर स्टेशन येथे सीसीटीव्ही फुटेजमध्ये मोनिका आणि इरफान दिसल्याचं निष्पन्न झालं.
त्यामुळे इरफान शेख याच्यावर अधिकच संशय बळावल्यानं पोलिसांनी त्याला गुरुवारी ताब्यात घेतलं आणि पोलिसांनी त्याला जरब दाखवताच इरफानने त्याच्या गुन्ह्याची कबुली दिली. लासूर येथून जवळच असलेल्या शेतात आम्ही गेलो होतो, तेव्हा शेतात असलेल्या पडीक घरात लोखंडी अँगलला गळफास घेऊन तिने आत्महत्या केली. तिचा मृतदेह पाहून घाबरून तिचा मृतदेह त्याच ठिकाणी पुरल्याचं इरफानने सांगितलं. दरम्यान कदीम जालना पोलिसांनी संभाजीनगर ग्रामीणच्या शिलेगाव पोलिसांची मदत घेत गंगापूरचे तहसीलदार यांच्या समक्ष इरफानने पुरलेला मोनिकाचा मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर घटनास्थळीच वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तपासणी करण्यात आली. त्या ठिकाणी मोनिकाच्या अंगावरील कपडे जळाल्याचं आढळून आलं. त्यामुळे इरफानने मोनिकाची आत्महत्या केल्याचा खोटा बनाव रचून तिलाच त्याने फाशी देऊन नंतर पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह पुरून टाकला असावा असा अंदाज आहे. या हत्येमागील कारण अद्याप स्पष्ट झालं नसून मोनिका आणि इरफान यांच्यामध्ये काहीतरी वाद सुरू होते, यातूनच इरफानने तिची हत्या केल्याचा अंदाज वर्तवला जातो. तर पोलीस सध्या या प्रकरणात सखोल तपास करतायत. दरम्यान व्हॅलेंटाईन डेलाच या प्रकरणाची उकल झाल्यानं चुकीच्या माणसावर प्रेम केल्याचे किती वाईट परिणाम असू शकतात हे समोर आलंय.